लातूरच्या नंबर 1 रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल कराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी latur शहरामध्ये बनत असलेले एकदम कमीत कमी किमतीमधील खूपच सुंदर आणि एकदम जबरदस्त असे 2bhk rowhouse विक्रीसाठी घेऊन आलो आहे. या rowhouse कमी किमतीचे rowhouse latur शहरामध्ये आपल्याला कोणत्याही ठिकाणी शोधून सुद्धा सापडणार नाहीत. rowhouseच्या आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली अशी वस्ती सुद्धा आहे. rowhouseच्या समोरच्या बाजूला असलेला आपण हा 30 फूट साईजचा पक्का रोड पाहू शकतात. हा रोड असा समोर जाऊन डायरेक्ट 500 मीटर अंतरावर मेन हायवे रोडला जाऊन टच होतो.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
या ठिकाणी समोर जो खुला plot दिसत आहे या ठिकाणी आपले 3 rowhouse बनणार आहेत. या ठिकाणी बनणाऱ्या rowhouseच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा 30 फूट साईजचा रस्ता आहे. या ठिकाणी सध्या 3 rowhouse बनत आहेत, त्यापैकी एक rowhouse आधीच बुक झाले आहे. आता कॉर्नरचे आणि मधले 2 rowhouse विक्रीचे बाकी आहेत. या ठिकाणी आपण समोरचा हा खुला plot पाहू शकतात. या समोरच्याच plotमध्ये 3 rowhouse बनत आहेत. या ठिकाणच्या rowhouseच्या plotची साईज या समोरच्या सिमेंटच्या पोलपासून ते पलीकडच्या बाजूच्या लाईटच्या पोलच्या पलीकडे एक पोल आहे तिथपर्यंत आहे. या तीनही rowhouseच्या plotची साईज ही 51.5 बाय 31.5 आहे. या बाजूला या plotची लांबी ही या समोरच्या सिमेंटच्या पोलपासून ते मागच्या बाजूचा जो सिमेंटचा पोल आहे तिथपर्यंत आहे. या ठिकाणच्या कॉर्नरला 2 रोडचा बनणारा आणि मधल्या बाजूला बनणारा असे 2 rowhouse बुकिंग होणे बाकी आहे. हे rowhouse तयार झाल्यास कसे दिसतील याचा फोटो स्क्रीनवर दिला आहे. व्हिडिओ थांबवून आपण त्याला सुद्धा एकदा पूर्णपणे पाहून घ्या. हे 3 rowhouse बुक होताच या ठिकाणी आणखी नवीन rowhouse बनणार आहेत. या ठिकाणी 2 रोडला टच कॉर्नरच्या बनणाऱ्या rowhouseच्या plotची साईज ही 609 स्क्वेअर फूट आहे आणि बिल्टअप एरिया ही 802 स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी मध्यभागी बनणाऱ्या rowhouseच्या plotची साईज ही 508 स्क्वेअर फूट आहे आणि बिल्टअप एरिया ही 791 स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी बोर पाडलेले जे आपल्याला तिसरे rowhouse दिसत आहे हे rowhouse आधीच बुक झाले आहे. या ठिकाणी बनणाऱ्या तिन्ही rowhouseच्या ग्राउंड फ्लोअरचा प्लॅन आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे, तो सुद्धा आपण एकदा पूर्णपणे पाहून घ्या. rowhouseमध्ये एंट्री करण्यासाठी समोरच्या बाजूला मेन गेट आहे आणि गेटला लागून पूर्णपणे कंपाऊंड आणि गार्डन आहे. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करता सुरुवातीला आपल्याला मोठ्या साईजचा हॉल पाहायला मिळतो. हॉलमधूनच फर्स्ट फ्लोअरकडे जाण्यासाठी पायऱ्या दिल्या आहेत. हॉलमधून आतमध्ये एंट्री करताच कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, तसंच त्याच्या बाजूला एकदम सुंदर असे किचन सुद्धा आहे. किचनच्या मागच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी मोठ्या युटिलिटी एरिया सुद्धा सोडण्यात आला आहे. rowhouseमध्ये गरजेच्या सर्व गोष्टींचे पॉईंट हे जागोजागी दिले जाणार आहेत. आता आपण या तिन्ही rowhouseच्या फर्स्ट फ्लोअरचा प्लॅन कसा आहे ते पाहणार आहेत. पायऱ्यांवरून वर येताच समोरच्या बाजूला आपल्याला एक मोठ्या साईजची बेडरूम पाहायला मिळते, ज्याला समोरच्या बाजूने एक बाल्कनी सुद्धा आहे. मागच्या बाजूला मोठ्या साईजची मास्टर बेडरूम आहे, ज्याला अटॅच टॉयलेट बाथरूम सुद्धा आहे. हे तिन्ही पण rowhouse खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक असे बनवले जाणार आहेत. या rowhouseच्या बांधकामामध्ये वापरले जाणारे सर्वच मटेरियल हे अत्यंत चांगल्या क्वालिटीचे वापरले जाणार आहे. या 3 rowhouse पैकी 2 rowhouseची दिशा ही पश्चिम आहे आणि एका rowhouseची दिशा ही पश्चिम आणि दक्षिण आहे.
या rowhouse पासून मेन बार्शी रोड हा फक्त 500 मीटर अंतरावर आहे. हे rowhouse बिडवे कॉलेज आणि महाराष्ट्र पत्र्याच्या कारखान्याच्या समोरच्या बाजूला 500 मीटर अंतरावर आहेत. या rowhouseचा plot हा सातपाणी NA आणि लेआउट सँक्शन plot आहे. या rowhouseचा बांधकाम परवाना सुद्धा काढलेला आहे. या तिन्ही rowhouseसाठी सेपरेट इन्व्हर्टरची सुद्धा सुविधा दिली जाणार आहे आणि सेपरेट बोरवेलची सुद्धा सुविधा दिली जाणार आहे. या rowhouseच्या समोरच लाईटचे पोल सुद्धा आलेले आहेत. या ठिकाणी खालच्या बाजूला थोड्याच अंतरावर मुरुम आहे, त्यामुळे या ठिकाणचे rowhouse हे एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि एकदम मजबूत असे बनणार आहेत. सर्वच rowhouseच्या टेरेसवर ही मोठ्या साईजची पाण्याची टाकी सुद्धा दिली जाणार आहे. हे rowhouse अतिशय शांत आणि निसर्गरम्य परिसरात बनत आहेत. हे rowhouse सर्व सुविधांच्या एकदम जवळ सुद्धा आहेत. या तिन्ही rowhouseचे बांधकाम हे वास्तुशास्त्रानुसार बनवले जात आहे. हे rowhouse Bakarsangavi गावाच्या हद्दीमध्ये येतात. या rowhouseची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत असे या rowhouseच्या मालकाने आम्हाला सांगितलं आहे. हे rowhouse विकत घेण्यासाठी आपल्याला कोणती बँक लोन सुद्धा देईल. हे rowhouse Raghuvansh public English school आणि विद्यानिकेतन विद्यालयापासून सुद्धा एकदम जवळ आहेत. हे rowhouse एकदम कमीत कमी किमतीचे बनत आहेत, त्यामुळे या ठिकाणचे rowhouse आपण लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका. कारण नवीन बनत असलेले इतके स्वस्त आणि इतके सुंदर rowhouse आपल्याला लातूरमध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही, त्यामुळे ही संधी हातातून जाऊ देऊ नका.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या rowhouseचा पूर्ण पत्ता म्हणजे स्वराज्य नगर, सावित्रीबाई फुले नगरच्या पाठीमागे, महाराष्ट्र पत्र्याचा कारखाना आणि बिडवे कॉलेजच्या एकदम समोरच्या बाजूला 500 मीटर अंतरावर, निकी बार पासून एकदम जवळ, बार्शी रोड, latur या ठिकाणी ही rowhouse आहेत.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती, या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.